दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तचरणी त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये श्रीपाद श्री वल्लभांचे चरित्र सारामृत सांगितले आहे. हे ऐकल्यानंतर तुमच्या सर्व जन्माचे पाप नष्ट होतील, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. या ग्रंथामध्ये भविष्याबद्दल जे अवतार होणार आहेत त्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. हा ग्रंथ अक्षर सत्य ग्रंथ आहे. हे जे सर्व शब्द कानावर पडताच तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. आणि असेच श्रीपाद श्रीवल्लभांचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. या ग्रंथातील प्रत्येक अक्षर शक्तियुक्त आहे. या ग्रंथात अनावश्यक वर्णन कोठेच नाही. ग्रंथाचे लेखक शंकर भट आहे. हे विद्वान किंवा पंडित नव्हते, पण श्रीपादांवर त्यांची अत्यंत निष्ठा पाहून श्रीपादांनी त्यांच्यावर कृपा केली. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ पारायण करून 11 जणांना अन्नदान करावे, म्हणजे फळ तत्काळ मिळते. परमपवित्र अशा भारतवर्षात भगवंताच्या अनेक अवतारांच्या राशी होऊन गेल्या, परंतु भगवान दत्तात्रेय मात्र भक्तांच्या रक्षणासाठी सदैव या भूतलावर वास्तव्य करत असतात. स्मरण करताच प्रत्यक्ष होऊन भक्तांचे अभिष्ट पूर्ण करतात, म्हणून त्यांना स्मृतगामी म्हणतात. अत्री ऋषी आणि अनुसया यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्रिदेवतांनी अवतार घेतला व भूतलावर दत्तभक्तिरूपी कल्पवृक्ष संवर्धित केला. त्यांचा दुसरा अवतार पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पीठिकापूर पीठापूर येथे इसवी सन 1320 मध्ये भाद्रपद शुक्ल चतुर्थी गणेश चतुर्थी या दिवशी अप्पलराज शर्मा तथा अखंड सौभाग्य लक्ष्मी महाराणी सुमती देवी यांच्या पोटी झाला. त्यांच्या बाललीला या प्रत्यक्ष भगवान बालकृष्णांच्या लीलेसारख्या अत्यंत मधुर व अद्भुत आहेत. पीठापुरम येथे 16 वर्षे तर कुरवपुरात 14 वर्षे अशा अवघ्या 30 वर्षाच्या कालावधीत अद्भुत असे लीला चरित्र दाखवून स्वभक्तांना इह परलोकातील शाश्वत सुख प्रदान केले. दृष्ट संहारार्थ व शिष्य रक्षणार्थ हा अवतार घेऊन अनेक अहंकारी लोकांचे गर्व परिहन केले.
भक्तांचे अनेक संकटातून रक्षण केले आणि पिठापूर क्षेत्राचा महिमा अनंतपटीने वाढविला. पिठापूर हे पूर्व काळापासूनच सिद्ध क्षेत्र आहे. गयासूरच्या शरीरावर देवतांनी यत्न केला तेव्हा त्याचे मस्तक गयेस होते तर पाय पिठापूर येथे होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असेही म्हणतात. गयासुरास देवतांनी सांगितले होते की सूर्योदय होईपर्यंत उठायचे नाही. मध्यरात्रीतच भगवान शंकराने कुकुटाचे रूप घेऊन बांग दिली. गयासूर सकाळ झाली समजून उठला. भगवंतांनी त्याचा उद्धार केला. ते कुकुटेश्वर देवस्थान पिठापुरात आहे. यक्ष यज्ञात सतीदेवीने योगाग्नीने आत्मदहन केले. भगवान शंकर तो देह घेऊन तांडव करू लागले. भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने त्या देहाचे खंड खंड केले. ते भाग अन्य ठिकाणी पडले, ते शक्तिपीठ झाले. प्रमुख अष्टादश शक्तिपीठातील पुरुषहत्तिका हे शक्तिपीठ येथेच आहे. संपूर्ण भारत देशात प्रथम काशी येथे बिंदू माधव, दुसरं प्रयाग वेणी माधव, रामेश्वर येथे सेतू माधव, त्रिवेत्रम येथे सुंदर माधव आणि पिठापूर येथे कुंती माधव अशी माधवाची 5 मंदिरे आहेत. पांडव माता कुंतीने येथे माधवाची पूजा केली. ते हे स्थान, या स्थानास दक्षिण काशी असेही म्हणतात. या सर्वांपेक्षा श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणस्पर्शाने या भूमीचा महिमा अपरंपार वाढला आहे. हे श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे मूल लेखक श्री शंकर भट हे कर्नाटकी देशस्थ स्मार्त ब्राह्मण असून श्रीपाद श्री वल्लभांच्या समकालीन होते. श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेने त्यांनी संस्कृतमध्ये हा ग्रंथ लिहिला आणि नंतर त्यांचा तेलुगू अनुवादन झाला. या ग्रंथाचे वैशिष्ट्य हे की यात अनेक घटना भविष्य काळात घडणाऱ्या आहेत हे आधीच या ग्रंथात उल्लेख केला आहे. प्रथम हा ग्रंथ मल्लादी म्हणजेच श्रीपादांचे मातामह यांच्या 33व्या पिढीत प्रकाशित होईल. आता सध्या श्री मल्लादी गोविंद दक्षितुळ हे मल्लादी बाप्पन्न वधानलूचे 33वे वंश आहेत. त्यांनीच हा ग्रंथ संस्थानाला दिला. मी पुढचा अवतार कारंजा येथे नृसिंह सरस्वती या नावाने घेईन. माझे स्वरूप माझ्या मातामहासारखे असेल. तेथून मी गंधर्वपूर्व पुढे कर्दळीवनात जाईल. तेथे 300 वर्षपर्यंत समाधीत राहीन व नंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर अक्कलकोट येथे प्रकट होईल.
माझे ज्येष्ठ बंधू श्रीधर शर्मा हे महाराष्ट्रात समर्थ रामदास स्वामी होतील. नरसिंह वर्मा हे महाराज छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापन करून रामदासांचे शिष्यत्व स्वीकारतील. माझे दुसरे बंधू श्रीराम शर्मा हे श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होईल. श्री रामचंद्र प्रभूंनी हनुमंतास दिलेली माणिकाची माळा माणिक प्रभू होतील. याशिवाय साईबाबा, गाडगे महाराज अशा अनेकांचा उल्लेख या ग्रंथात भविष्य रूपात केलेला आहे. म्हणूनच तुम्ही आणि मी आपण सर्व खूप भाग्यवान आहोत की हा ग्रंथ आज आपल्या कानावर पडतो आहे.